राम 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 राम. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र मिलिंद, वेगळ्या वेशात आणि मैत्रीच्या देशात. तर मित्र हो, आजपासून आपण घेऊन येत आहोत एक सेगमेंट आणि तेही जी टू जी स्पेशल वाढवा विषय. काय आहे हे सेगमेंट? एकदम वेगळं. तर यामध्ये आपला एक मित्र एक गोष्ट सुरू करत आहे. कोण आहे हा मित्र? सुरुवात मीच करतोय, पण पुढची कथा आपणच वाढवायची. आपण आपल्या मित्राला दोन शब्द देणार आहोत. एकानं कथा चालू करायची आणि दुसऱ्यानं वाढवायची. चला तर मग बघूया आपले मित्र कशी गोष्ट वाढवत आहे. तर आजचा मित्र आहे, खरं तर मीच आज सुरू करतोय, पण उद्यापासून नवीन मित्र ही कथा वाढवत नेईल. चला तर पाहूया भाग पहिला, वाढवा विषय. नमस्कार मित्र हो, एक गोष्ट सांगायची होती. झालं असं, आज सकाळी साखर झोपेमध्ये असताना एकदमच पावसाचा आवाज यायला लागला. म्हणलं आत्ता काय पावसाचे दिवस नाहीत, काय नाहीत, पाऊस कुठून पडायला लागला आहे? डोळे थोडे किळ किर किलकिले केले आणि खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर बघतो तर काय, एक व्यक्ती हात वर करून पाठमोरा उभा होता. नीट बघितलं, त्याच्या आजूबाजूला गर्दी भरपूर झाली होती. नजर वर केली तर या पठ्ठ्यानं एक मोठा डोंगर उचलला होता एका हातावर. पठ्ठ्या म्हटलं, पण मग एकदम वाटलं की अरे श्रीकृष्ण. तर तेवढ्याच त्या पाठमोऱ्या व्यक्तीच्या शेजारी एक एकदम असं भारदस्त व्यक्तिमत्व, पैलवानासारखं बलदंड शरीर असलेलं होतं. त्यांना एकदम वळून बघितलं. एक हात त्या माणसाच्या खांद्यावर होता आणि असं माझ्याकडे वळून बघितलं आणि म्हटलं, श्रीकृष्ण नाही, उमेश आहे, उमेश. उमेश? मी चटकन म्हटलं, उमेश नाही, भीमेश. ते पुराणिक सर होते, त्यांची खोड काही जात नाही, भीमेशला उमेश म्हणायचे. आणि म्हटलं हे काय आहे? तर त्या तो डोंगर जी टू जीचा डोंगर होता आणि तो वर्षाव जो पाण्याचा पावसाचा आवाज येत होता तो शुभेच्छांचा वर्षाव होत होता. आणि एक एक जण एक एक जण त्या डोंगराखाली जमत होते आणि त्याला थोडा सपोर्ट करत होते. आपण पण आपण पण जायला हवं की आपण इथं झोपून काय करायचं. मी पण पळत गेलो, त्या डोंगराखाली उभा राहिलो. बघूया आता डोंगराखाली कोण कोण येतंय, काय काय घडतंय. हां, या की तुम्ही पण या, तुमचे पण अनुभव सांगा. हां, स्वप्न आहे ठीक आहे, पण या की एक वेगळं स्वप्न बघू सगळे मिळून आणि ते स्वप्न फुलवूया.